नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आज आपण जिल्हा न्यायालय भरती 2023 संदर्भात जिल्हानिहाय किती अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यांची संख्या जाणून घेणार आहोत. म्हणजेच टोटल नंबर ऑफ ॲप्लिकेशन जिल्ह्यानुसार किती आलेले आहेत आणि त्या जिल्ह्यात एकूण जागासुद्धा किती आहेत याची माहिती घेऊ. तर पहा, हे सर्व आलेले जे ॲप्लिकेशन आहेत किंवा प्राप्त झालेले अर्ज आहेत ते शिपाई या पदासाठी किती अर्ज प्राप्त झाले ते आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. पहा मित्रांनो, या ठिकाणी आपलं प्रथम न्यायालय आहे लघुवाद न्यायालय मुंबई. तर या ठिकाणी जागा होत्या 75. तर पहा, आपण शिपाई किंवा हमाल या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत त्यांची माहिती पाहत आहोत. तर पहा, तेथे जागा होत्या एकूण 75 आणि अर्ज प्राप्त झालेले आहेत 2930. तर पहा, जागा आहेत 75 आणि अर्ज प्राप्त झालेले आहेत 2930. त्यानंतर पहा, दुसरं न्यायालय आहे ते सुद्धा मुंबईचंच आहे, मुख्य दंडाधिकारी न्यायालय मुंबई. या ठिकाणी पहा, जागा होत्या 46 आणि अर्ज प्राप्त झालेले आहेत 1260. त्यानंतर पहा, शहर दिवाणी न्यायालय मुंबई या ठिकाणी जागा होत्या एकूण 126 आणि अर्ज प्राप्त झालेले आहेत 15,688. त्यानंतर पहा, यवतमाळ या ठिकाणी जागा होत्या एकूण 33. त्यानंतर प्राप्त झालेले अर्ज आहेत 4608. त्यानंतर पहा, वाशिम या ठिकाणी जागा होत्या 23 आणि अर्ज प्राप्त झालेले आहेत 3032. त्यानंतर पहा, वर्धा जिल्ह्यात जागा होत्या एकूण 9 आणि प्राप्त अर्ज झालेले आहेत 1106. त्यानंतर पहा मित्रांनो, ठाणेमध्ये जागा होत्या एकूण 105 आणि अर्ज प्राप्त झालेले आहेत 13,881. त्यानंतर पहा, सोलापूरमध्ये जागा होत्या एकूण 25 आणि अर्ज प्राप्त झालेले आहेत 3543. त्यानंतर पहा, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जागा होत्या एकूण 26 आणि प्राप्त झालेले अर्ज आहेत 2982. त्यानंतर पहा, सातारामध्ये जागा होते एकूण 35 आणि प्राप्त अर्ज आहेत 5440. त्यानंतर सांगली या ठिकाणी पहा, 15 एकूण जागा होत्या आणि प्राप्त अर्ज आहेत 2620. त्यानंतर पहा, रत्नागिरीमध्ये एकूण जागा आहेत 25 आणि प्राप्त अर्ज आहेत 2782. त्यानंतर पहा, रायगड या ठिकाणी जागा होत्या एकूण 68 आणि प्राप्त अर्ज आहेत 5585. त्यानंतर पहा, पुणे या ठिकाणी जागा आहेत एकूण 108 आणि प्राप्त झालेले अर्ज आहेत 16,257. त्यानंतर पहा, परभणी या ठिकाणी एकूण जागा आहेत 60 आणि प्राप्त अर्ज आहेत 10,306. त्यानंतर पहा, उस्मानाबाद ज्याचं नवीन नाव धाराशिव झालेलं आहे त्या ठिकाणी एकूण जागा आहेत 32 आणि एकूण अर्ज प्राप्त झालेले आहेत 3145.
त्यानंतर पहा नाशिकमध्ये एकूण जागा आहेत 76 आणि प्राप्त अर्ज 12,243. त्यानंतर नांदेड या ठिकाणी एकूण जागा आहेत 31 आणि प्राप्त अर्ज आहेत 3,392. त्यानंतर पहा नागपूर या ठिकाणी जागा आहेत एकूण 45 आणि प्राप्त अर्ज आहेत 7,026. त्यानंतर पहा कोल्हापूर या ठिकाणी जागा आहेत 46 आणि प्राप्त अर्ज आहेत 8,703. त्यानंतर जालना या ठिकाणी जागा आहेत 14 आणि प्राप्त अर्ज आहेत 1,510. त्यानंतर जळगाव जागा आहेत 43 आणि प्राप्त अर्ज आहेत 5,549. त्यानंतर गोंदिया या ठिकाणी जागा आहेत 14 आणि प्राप्त अर्ज आहेत 1,778. त्यानंतर गडचिरोली या ठिकाणी जागा आहेत 10 आणि एकूण प्राप्त अर्ज आहेत 1,595. त्यानंतर धुळे या ठिकाणी जागा होत्या 17 आणि प्राप्त अर्ज आहेत 1,647. त्यानंतर पहा चंद्रपूर या ठिकाणी जागा आहेत 44 आणि प्राप्त अर्ज आहेत 7,007. त्यानंतर बुलढाणा या ठिकाणी जागा आहेत 54, प्राप्त अर्ज आहेत 9,297. त्यानंतर पहा भंडारा या ठिकाणी जागा आहेत 20, एकूण अर्ज आलेले आहेत 2,797. त्यानंतर पहा बीडमध्ये एकूण जागा आहेत 44 आणि प्राप्त अर्ज आहेत 5,287. त्यानंतर औरंगाबाद ज्याचं नाव छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे तिथे जागा आहेत 52 आणि प्राप्त अर्ज आहेत 8,156. त्यानंतर पहा अमरावतीमध्ये जागा आहेत एकूण 53, त्यानंतर एकूण अर्ज आलेले आहेत 10,014. त्यानंतर पहा अकोला या ठिकाणी जागा आहेत 44 आणि एकूण प्राप्त अर्ज आहेत 5,317. त्यानंतर पहा अहमदनगर या ठिकाणी जागा आहेत 80 आणि एकूण प्राप्त अर्ज आहेत 12,307. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सर्व जिल्ह्यात टोटल प्राप्त अर्ज किती आहेत शिपाई या पदासाठी आपण त्याची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. आता तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात जागा किती आहेत आणि अर्ज किती आलेले आहेत हे माहिती झालेलं असेलच. तर पहा या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.